जो इलेक्शन हो रहा है कई सालों के बाद, और इस बॉडी में कलेक्टर तो प्रेसिडेंट ही रहते, चेयरमैन, उनके अंडर में पूरे बॉडी का आज तक चुनाव क्यों नहीं हुआ? चल जो चलता था वो बराबर था कि आज ये जो इलेक्शन हो रहा है वो बराबर है, क्या कहेंगे?
नांदेड क्लब ही ॲक्च्युली खूप जुनी बॉडी आहे. चाळीस पंचेचाळीस वर्ष जुनी बॉडी असल्यामुळे पूर्वीच्या काळी नांदेड क्लबमध्ये कमी लोक असायचे, पन्नास साठची बॉडी असायची, पन्नास साठ मेंबर्स असायचे ॲक्च्युली. त्याच्यामुळे अ, अशी काही फार मोठी कार्यकारिणी नसायची, त्यामुळे मेंबर्स सिलेक्ट करून त्यांना त्याचा कार्यभार सोपायचे. पण जशी जशी क्लबची वाढ होत गेली तसं तसं आज आजच्या घडीला चारशे ऐंशी मेंबर्स आहेत. तर चारशे ऐंशी मेंबर्समध्ये अ, आमची अशी इच्छा होती की जे कोणी कार्यकारिणीवर जाणार आहेत त्यांनी चारशे ऐंशी लोकांमधून निवडून येऊन जावं. सिलेक्शन प्रोसेसला आमचा विरोध होता आणि इलेक्शन प्रोसेस आम्हाला पाहिजे होती, जेणेकरून जे कोणती कार्यकारिणी असेल ती लोकाभिमुख असावी. तसं जर असेल तरच त्याचे प्रश्न, क्लबचे प्रश्न सुटू शकतात. त्या एका कारणाकरता आम्ही सर्वसाधारण सभेमध्ये याची मागणी केली होती. बराच विरोध झाला, पण त्याच्यानंतर कलेक्टर सरांनी इलेक्शन डिक्लेअर केले आणि आज डिक्लेअर आज इलेक्शन पार पडले. आता जो आधी संदीप कालांनी सांगितल्याप्रमाणे इलेक्शनचा रिझल्ट कसाही लागला तरी तो आम्हाला मान्य आहे, कारण मेन इलेक्शन होणे महत्त्वाचे होते. एकदा इलेक्शन झाल्यानंतर पुढची दर तीन वर्षाला बॉडी बदलत राहील. जसं जसं इलेक्शन होतील, कार्यकारिणी बदलत जाईल, तशी तशी क्लबची उत्तरोत्तर वाढ होत राहील. धन्यवाद.